नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र पहा, न्याय मागण्यासाठी, हक्क मागण्यासाठी जनतेला, नागरिकाला उपोषणासाठी बसण्याची पाळी आलेली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने SIT नेमली होती या प्रकरणासाठी. भूमाफिया, दिग्रसचे भूमाफिया 64 नाव त्या बुलढाण्याचे आमदार संजयजी गायकवाड यांनी प्रश्न तारांकित केला होता, लावून धरला होता. राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी त्याची अंमलबजावणी केली आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांचा पाठपुरावा करायला लावला. त्याची SIT नेमली, म्हणजे समिती नेमली. त्या समितीमध्ये खरेदी विक्री बंद करण्यात आल्या. का उठवण्यात आली खरेदी विक्री 3 तारखेपासून, 3/7 पासून? किती कुठं पाणी मुरत आहे याची चौकशी झाली पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दिग्रसमध्ये कुठं पाणी मिळत आहे SITचं, याची चौकशी झाली पाहिजे. आमचे उपोषणकर्ते अमरण उपोषणाला बसलेले आहे. 17 जुलै 2025 पासून नगर परिषद कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसलेले आहे. थोडीशी वाटायला पाहिजे अधिकाऱ्यांना. 300 कोटी जमा केली म्हणते, 300 कोटी यांना जेलात न टाकायचं, त्या भूमाफियाला जेलात नाही गेले पाहिजे. 300 कोटी कोणाच्या मार्फत कोणाला चालले याची चौकशी करा. देवेंद्रजी फडणवीसच्या राज्याचे मुख्यमंत्री या नात्याने तुम्हाला सांगायचं आहे, हे दिग्रसच्या जनतेची हक आहे, हे दिग्रसच्या जनतेची मागणी आहे, याच्यात चौकशी करा तुम्ही. तातडीने सांगायचं आहे, पोटतिडकीनं सांगायचं आहे. हे आमचे जवान सामाजिक कार्यकर्ते शेफीभाई आज शहाजहा आमचे शहाबाज हा उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचे आपण 2 मिनिटात समजून घेऊया काय म्हणणं आहे ते. नमस्कार शफी भाई, क्या बोलना है आपका? बोलो बोला काय.
आम्ही जे आहे ना, आम्ही इथं एक तक्रार केलेली होती सीट नंबर 9 9B plot number 63मध्ये. त्यांच्यावर जे आहे का नाही मुख्याधिकारी साहेबांनी चौकशी नेमतो असे म्हणले आणि त्यांच्यात असा उल्लेख झाला का बा त्यांना जे बांधकाम परवानगी दिलेली आहे 2022मध्ये आणि काम सुरू केलं 2024मध्ये. त्याच्यामध्ये आम्ही वारंवार त्यांना तोंडी सांगितले, तक्रार दिली. त्या तक्रारीवर जे आहे का नाही ते त्यांना काय सांगितलं आम्ही का बा त्याच्यात झोन दाखला नाही, इतकी मोठी चौकशी लावलेली आहे आणि त्याच्यात झोन दाखला नाही, त्याच्यात लेआउटचा नकाशा नाही आणि त्यामध्ये जे आहे ते एकाच नंबरचे दोन आदेश पारित केलेले आहे ते बांधकाम परवानगीवर एकच नंबर दोघा लोकांना दिलेला आहे. आणि त्यानंतर जे आहे का नाही त्यांना कोणतीही अभियंता शारिक शेख तात्कालीन त्यांना जे आहे का नाही ते अहवाल सादर केलेला आहे. ते अहवालमध्ये आम्हाला कोणतीही संधी न देता आम्ही त्याच्यामध्ये सांगितलं बा का तुम्ही मोजणी करा आणि त्याची क परत सादर करा आणि त्यानंतर तुम्ही परवानगी द्या. तर त्यांना जे आहे का नाही ते दोन कागदावर परवानगी देते आणि आपल्याला म्हणते का सर्व प्रोसिजर पूर्ण करा. आणि आता आपण जा लागलो तर म्हणते SIT लागलेली आहे, त्याच्यामध्ये जे आहे का नाही ते SIT लागलेली आहे, त्या म्हणते तुम्हाला तुमच्या झोनमध्ये आहे, तुम्हाला परमिशन भेटू शकत नाही. आणि हे कोणत्या झोनमध्ये आहे त्याची पाणी न करता हे मुख्य अधिकारीला आम्ही वारंवार सांगून उद्या बी सांगितलं तर तुम्हाला म्हणते मी मोजणी करून देऊ. तो आम्ही सांगितलं त्यांना का तुम्ही मोजणी करा, क परत सादर करा आणि दूध का दूध पानी का पानी होऊन दो.
बरोबर.
तो उसके बाद में भी जो है ना मुख्य अधिकारी साहब जो है कि क्या बोलते हैं, तो हमने बोले जैसा आदेश तुमने तात्पुरता रखे थे चौकसी होने दो, हमारी भी सुनो, हमने जो तक्रार करे तो. और उसकी
बरं, तुम्ही उपोषणाला बसले तेव्हा पण कोण भेटायला आलं तुम्हाला?
आम्हाला पहिल्या दिवशी तर कोणी नाही आला.
हा.
म्हणजे मुख्याधिकारी जे स्थानिक आहे ते तर आले नाही.
हा हा.
ठाणेदार साहेब वारंवार येऊन बिचारे आम्हाला भेटून गेले, तब्येत रिक्वेस्ट करत आहे का बुवा तुम्ही जे आहे तब्येत कशी आहे कशी आहे.
रिक्वेस्ट करत आहे.
त्यांची टीम सर्व आम्हाला रात्री बेरात्री 5-5 वेळ येत आहे, त्यांची पोलीस सहकार नाही.
पोलीसचं सहकार्य तुम्हाला चांगलं भेटत आहे?
आणि हे मुख्य अधिकारी साहेबांची जे आहे का नाही सहकार्य नाही.
कोणतंही सहकार्य नाही.
आणि रात्री आम्हाला लघवी लागली, काही समजा जरूरत पडली तर हे पूर्ण जे आहे का नाही तर नगर परिषद बंद करा लागले.
ऑफिस बंद राहील.
आणि आमच्यावर जे आहे का नाही ते वरून टाकी भरून पाणी फेका लागले, पाणी म्हणजे तुम्हाला जाणून बुजून तुम्ही उठून जा इथून.
आमच्याकडे व्हिडिओ आहे त्याच्या.
आणि आम्ही अनेक तक्रार त्यांची केलेली आहे आणि अनेक भ्रष्टाचार आम्ही मुख्याधिकारी साहेब यांना माहितीचा अधिकार म्हणून मी ज्ञानमाता संस्था पुणेकडून तालुका अध्यक्ष आहे आणि शहबाज फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष आहे. आम्ही त्याला सांगितलं का बा माहिती मागणं म्हणजे काही गुन्हा आहे का?
नाही नाही.
हा, प्रजाची सत्ता आहे. आणि ते काय म्हणते की तुम्ही जे आहे माहिती कायला टाकता? अरे माहिती मागून आम्ही भ्रष्टाचार काढायला लागलो. यांचे आदेश जे आहे मुख्याधिकारीचे ते आदेश उपलब्ध नाही म्हणते आम्हाला माहितीमध्ये देते.
माहिती मागणं जनताचा अधिकार आहे 2005 नुसार.
बरोबर आहे.
आणि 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 जे आहे का नाही त्यांना आम्ही सांगितलं बुवा का वारंवार येऊन तर बुवा जे सत्य आहे ते येऊ द्या.
हा, बोलो बोलो बोलो.
आणि क मध्ये जे आहे का नाही क परत सादर केल्यानंतर त्याला लेआउटचा नकाशा नाही तर क परत सादर केली, त्याच्यामध्ये आमचा बोलणं आहे का त्याच्यामध्ये जास्त अवैध बांधकाम केलेलं आहे आणि 5 फूटची गली सुद्धा दाबलेली आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही दूध का दूध पाणी का पाणी होऊन दो, मोजणी करो, अहवाल सादर करो, फिर चौकसी. जब भी हम यहाँ से उठेंगे, हम अगर मर भी गए तो चलता, हमारा उपोषण चालू रहेगा और
जब तक हमको न्याय नहीं मिलता तब तक हम यहाँ पर ठाम बैठेंगे.
चालूच राहील तुमचं,
बिलकुल
चालू रहेगा.
म्हणजे उठणार नाही तुम्ही,
नाही,
नाही,
तुमची मागणी पूर्ण होईपर्यंत उठणार नाही.
बिलकुल नाही उठणार.
मरेपर्यंत उठणार नाही.
धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.